नमस्कार, जर तुम्ही अजूनही लाडकी बहिणीचा फॉर्म भरलेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्या फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरला नसेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑनलाईन फॉर्म भरणे बंद झालेले आहे. त्यामुळे तुम्हाला कशाप्रकारे लाडकी बहिणीचा फॉर्म भरायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा भरलेला फॉर्म कोणाकडे नेऊन द्यायचा आहे किंवा सबमिट करायचा आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे ही माहिती आणि हा फॉर्म फार महत्त्वाचा आहे, या गोष्टीची तुम्ही आवश्यक नोंद घ्या. त्यापूर्वी तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या तरी महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे की नाही हे कमेंटद्वारे नक्कीच सांगत चला. बघा, मागील काही दिवसात महाराष्ट्र सरकारने एक जी आर काढला होता. त्यामध्ये सविस्तर सांगितले होते की आता लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही. ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळवून घ्यायचा आहे त्या महिलांनी आपल्या शेजारील अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजेच अंगणवाडी सेविकांकडे आपला फॉर्म भरायचा आहे आणि नेऊन द्यायचा आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, तुम्हाला आता जो फॉर्म दिसत आहे हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे आणि अंगणवाडी सेविकांकडे नेऊन द्यायचा आहे. त्यामुळे हा फॉर्म अचूक पद्धतीने कसा भरायचा आहे हे ध्यान धरून बघा. हा फॉर्म भरताना बघा आपल्याला वरच्या साईडला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजना अर्ज असं दिसत आहे. या फॉर्ममध्ये आपल्याला महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, जन्मदिनांक आणि अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, ग्रामपंचायत आणि पिनकोड हे सर्व माहिती योग्य लिहून द्यायची आहे, जेणेकरून आपला फॉर्म त्रुटीत जाणार नाही. त्यानंतर खाली बघा, ज्या ठिकाणी या महिलेचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणची पण योग्य माहिती आपल्याला भरून द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड हे योग योग्य बराबर टाकून घ्यायचं आहे. जर बघा महिला दुसऱ्या राज्यातील असेल तर तिला आपल्या पतीचे जन्मठिकाण व तिथली माहिती योग्यरित्या भरून द्यायची आहे. आणि शासनामार्फत इतर विभागातील राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत असाल तर होय की नाही यावर योग्यप्रमाणे क्लिक करून जर घेत असाल तर दरमहा किती रुपये आपल्याला पगार मिळतो हे पण आपल्याला त्या फॉर्मवर लिहून द्यायचं असेल. या फॉर्ममध्ये आपल्याला बघा वैवाहिक स्थिती लिहून द्यायचं आहे. म्हणजे एखाद्या जर व महिला विधवा असेल तर विधवा आहे का हे लिहून द्यायचं आहे आणि विवाहित असेल तर विवाहित असल्याचे लिहून द्यायचं आहे. जशा प्रकारे आपली वैवाहिक स्थिती आहे योग्यप्रमाणे तशाच प्रकारचे वरी माहिती आपल्याला लिहून द्यायचं काम आहे. त्यानंतर बघा आपल्याला अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचे तपशील लिहून द्यायचा आहे. येथे आपल्याला कोणतीही चूक करायची नाही, कारण की येणारे सर्व पैसे आपल्या बँक अकाउंटवर येणार आहेत. त्यामुळे बँकेचे पूर्ण नाव, बँकेचे धा बँकाधारकाचे नाव, बँक खाते आणि I F S C code योग्यरित्या टाकून घ्यायचा आहे. आणि आधार कार्ड बँकेला खात्याला जोडलेलं आहे की नाही हे पण आपल्याला इथं टिक करून द्यायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर या या बरोबरीला काही झेरॉक्स आपल्याला लावून द्यायचे आहेत. त्यामध्ये आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच टी सी हे लावून द्यायचं आहे. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा जे राशन कार्ड आहे ते आपल्याला यासंग जोडून द्यायचं आहे. त्याचबरोबर अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो, जर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र पंधरा वर्षाचे, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला आपल्याला याला जोडून द्यायचा आहे. बघा, आपल्याला खाली टीप लिहून दिलेली आहे. अर्जदाराने सदरचा अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्याचा आहे. म्हणजेच आपला हा पूर्ण अर्ज भरल्यानंतर आपल्याला हा अर्ज अंगणवाडी केंद्रामध्ये नेऊन द्यायचा आहे, म्हणजेच अंगणवाडी सेविकांकडे नेऊन द्यायचा आहे. या फॉर्मबरोबर आपल्याला अर्जदाराचा हमीपत्र असल्याचे एक फॉर्म मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला योग्य माहिती वाचून घ्यायची आहे आणि त्याच्यावर टिक करून अर्जदाराची सही व नाव लिहून आपल्याला हा फॉर्म अंगणवाडी केंद्रामध्ये सबमिट करायचा आहे. हे सर्व माहिती भरून सबमिट केल्यानंतर आपल्याला अर्जाची पावती मिळणार आहे. त्यावर आपल्या अर्जाची नोंदणी क्रमांक असेल आणि अर्ज स्वीकारणाऱ्याची सवी स्वाक्षरी असेल. अशा प्रकारे हा फॉर्म भरून अंगणवाडी केंद्रामध्ये सबमिट केल्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म शंभर टक्के मंजूर होईल. आणि अशा सर्व यो सरकारी योजनांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.